नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ टायटल पाहू शकता, खुशखबर, पेन्शनधारकांना हा लाभ मिळणार. राज्य पेन्शनधारकांसाठी वित्त विभागामार्फत निर्गमित झाला अत्यंत महत्त्वपूर्ण GR. तर काय आहे, आपण GR पाहूया. राज्यातील पेन्शनधारकांसाठी वित्त विभागामार्फत दिनांक 16 जुलै 2025 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आलेले आहेत की सरकारी कर्मचारी व त्यांचे कुटुंब निवृत्त वेतनधारकांना यांना रेल्वे, बँका, सरकारी रुग्णालय, औषधोपचार इत्यादी ठिकाणी उपचार करिता निवृत्त अधिकारी, कर्मचारी व त्यांचे कुटुंब निवृत्ती वेतनधारक म्हणून त्यांना सन्मान ठेवण्यासाठी कायमस्वरूपी ओळखपत्र देण्याचे निर्णय व निर्देश देण्यात आले आहेत. कुटुंब निवृत्त वेतनधारकांच्या लिखित मागणीनुसार सदर कायमस्वरूपी ओळखपत्र देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच त्यांची स्वतंत्र नोंद घेऊन निवृत्त वेतन वाहिनी प्रणालीमध्ये त्यांच्या प्रकरणाची नोंद घेण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. ओळखपत्राच्या मागील बाजूस राज्य शासनाचा गोल शिक्क्याची मोहर उमटवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सदर ओळखपत्र कुटुंब निवृत्त वेतन धारकांचे नाव, निवृत्ती वेतन प्रदान आदेश क्रमांक, मयत निवृत्ती वेतनधारकाचे नाव व निवृत्तीवेळी धारण केलेले पद व मयत निवृत्ती वेतनधारकासोबतचे नातेवाईक, ओळखपत्र क्रमांक, जन्मदिनांक, निवासी पत्ता, मोबाईल क्रमांक, रक्तगट, विशेष आजार इत्यादी बाबी सदर ओळखपत्रामध्ये नमूद करण्यात आलेल्या आहेत.